नमस्कार मित्रांनो, आपण गॅलरीत आलेलो आहे आणि या माईकची क्वालिटी घेतो. आपल्याला आज एक माईक घ्यायचा. आपला पहिला जो माईक होता तर तो माईक आपला खराब झाला. म्हणजे ॲक्च्युली काय झालं, आम्ही गाडीवर बसत होतो त्यावेळेला तो खाली पडला गेला आणि मग आता आपण अ, नवीन एक माईक घेण्यासाठी आपण दुकानात आलोय. तर मग आता आपण त्या माईकची क्वालिटी आणि व्हॉइस वगैरे कसा येतोय हे चेक करणार आहोत. मित्रांनो, खूप मोठी गॅलरी आहे, तुम्ही भेट द्या नक्की. संगमनेरमध्ये बस स्टँडपासून थोडंसं अंतरावर आहे. तुम्हाला तुमचं नाव वगैरे आपल्या अं, पुढच्याच व्हिडिओमध्ये आपल्याला सगळं दाखवतोय मी. आणि मित्रांनो, खूप काही अशा वस्तू आहेत तिथं, तर ते आपल्याला अं, गरजेचे कॅमेरे वगैरे नाही का, आपल्याला सिक्युरिटीसाठी आपल्याला समजा कॅमेरे वगैरेची गरज असेल तर आपण हे कॅमेरे वगैरे पण घेऊ शकता. तसेच लॅपटॉप पण आहेत आणि लॅपटॉप पण आहे, कम्प्युटर पण आहे.
सर, आमचं ऑफिस आहे अकोले रोड, हॉटेल सेलिब्रेशन, हॉटेल सेलिब्रेशन समोर, हॉटेल सेलिब्रेशन समोर.
अकोला रोडला त्यांचं गॅलरी आहे मोठी. बस स्टँडपासून किती अंतरावर आहे?
अं, साधारणतः एक अं, दोनशे मीटर अंतरावर आहे सर.
म्हणजे दोनशे मीटर म्हणजे अकोला रोडलाच यायचं आणि अकोला म्हणजे स्टँडपासून आपण दोनशे मीटर अंतरावर आलो का उजव्या हाताला आपलं शॉप आहे.
अकोले रोडला, हो हो. लगेच आपलं आपलं शॉप आहे, Multibrand shop.
कुठले कुठले प्रॉडक्ट मिळतात सर आपल्याकडे?
आपले प्रोडक्ट कोणते कोणते असतात?
आमचे सर मल्टीब्रँड ऑफिस आहे. आमच्याकडे सर्व कंपन्यांचे लॅपटॉप जे आहेत ते भेटतात सर्व कंपन्यांचे.
आपल्या दुकानचं नाव अं, काय ठेवलंय आपलं?
किशोर कॉम्प्युटर नाव आहे सर आमचं. आणि हा, आम्हाला जवळजवळ झाले या फील्डमध्ये बारा वर्ष.
किशोर हो हो हो.
हो, बारा वर्षाचा अनुभव आहे.
म्हणजे ब- बारा वर्ष म्हणजे बऱ्याच दिवसापासून आपलं शॉप आहे.
हो हो, आमचं शॉप आहे.
मला असं वाटतं आम्ही पहिल्यांदा आलो त्यावेळेला छोटंसं होतं नाही का, आणि आता तुम्ही बहुतेक मोठी
सर्व कंप हो हो. वास्ट केलं सर आम्ही. आमच्याकडे आता आमच्याकडे ॲसूसची एजन्सी आलेली आहे लॅपटॉपची.
हा हा हा. आणि आपण कॅमेरे वगैरे सिक्युरिटीसाठी ते पण ठेवता ना आपण?
डायरेक्ट कॉम्प्युटर शिवाय ते पण ठेवतो सर आम्ही.
लॅपटॉप असतात, कम्प्युटर असतात है ना?
हो हो, आमच्याकडे नवीन डेस्कटॉप दहा हजारापासून भेटतो सर, असेंबल डेस्कटॉप. आणि
बघा, जवळच जर कोणी संगमनेरच्या तालुक्यामधून जर बघत असाल तर तुम्ही नक्कीच इथं आपल्या अं, किशोर कॉम्प्युटरला भेट द्या आणि कॉम्प्युटरमध्ये आपल्याला तुम्हाला जी वस्तू लागते. आता बघा, आमचे पण माईक खराब झाले होते म्हणून आम्ही माईक घेण्यासाठी दुकानात आलेलो आहे. आपल्या शॉपमध्ये इतक्या साऱ्या वस्तू आणि इतक्या साऱ्या व्हरायटी आहेत की तुम्हाला नक्कीच अं, तिथं कोणतीही गोष्ट तुम्हाला इझिली उपलब्ध होऊ शकते. धन्यवाद सर, तुम्हाला भेट झाली चांगली आहे.
धन्यवाद सर, धन्यवाद.